Hello guys, welcome back to my channel. कशात तुम्ही सर्व? आणि मी आज आली आहे एक नवीन रेसिपी घेऊन. आज मी बनवणार आहे झणझणीत मालवणी चिकन सुक्का आणि रस्सा, सोबत आहेत वडे. तर गाईज, सर्वात आधी आपल्याला वड्याचं पीठ मळून घ्यायचं आहे, कारण त्याला मळून दोन तास तरी ठेवावं लागतं, तेव्हा वडे खूप छान होतात आणि खूप छान फुलतात. तर गाईज, इथे आहेत धने, हे आहे मेथी, ते ह्याला भाजून घेतलं आहे. आणि हे आहे तांदूळ, आपले नॉर्मल तांदूळ आहेत, ह्याला आपण भाजून घेतलं आहे. आणि ही आहे उडीद डाळ, ह्याला आपण थोडंसं भाजून घ्यायचं आहे. ह्या सर्वाला आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आणि इथे पाणी ठेवलं आहे गरम करून. वड्याचं पीठ मळते मम्मी, सो त्यासाठी आपल्याला काय काय घ्यायचं दाखवते तुम्हाला. थोडंसं मीठ ॲड करायचं, तुम्ही पीठ घ्याल तेवढं मीठ ॲड करा चवीनुसार. थोडी हळद, याने कलर छान येतो वड्याला. इथे मम्मी गरम पाणी ॲड करते आणि वडे गरम पाण्यामध्येच करायचे, छान होतात. हळद पावडर ॲड करतोय, जे मगाशी आपण धने मेथी गरम केली होती ना ती, याने खूप टेस्ट चांगली लागते. तांदळाचं पीठ ॲड करते. आता गव्हाचं पीठ ॲड केलं आहे. याला आता मस्त मिक्स करून घ्यायचं आणि मळून घ्यायचं पीठ चांगलं, आणि याला दोन तास असंच ठेवून द्यायचं. दोन तासानंतर याचे वडे करायचे, मग वडे खूप चांगले होतात आणि फुलतात मस्त. इथे मी वाटण रेडी करते, त्यासाठी मी घेतलं आहे इथे मिरी, लवंग आणि थोडंसं जायफळ, इथे आलं, लसूण, एक हिरवी मिरची, इथे का कांदा चिरून घेतला आहे उभा आणि इथे खोबरं किसून घेतलं आहे. तर हे सर्व मी एक एक करून भाजून घेणार आहे. आधी मी गरम मसाला भाजून घेते. मसाला भाजला इथे मी काढून ते. आता आलं, लसूण आणि मिरची भाजून घेते. लसूण आपली भाजली आहे, मी काढून घेते. कांदा भाजते. थोडं ऑइल ॲड करते. कांदा भाजला इथे मी खोबरं ॲड करते यामध्ये.
तर गाईज इथे खोबरं भाजलं आहे, मी काढून घेते. तर गाईज इथे वाटण रेडी आहे आपलं भाजून. आता त्याला मिक्सरला लावून घेते मी. तर गाईज इथे आहे चिकन, हे आहे बोनलेस चिकन आणि हे आहे तिथे हाडं. चिकन सुक्का करणार आहे याचं आणि ह्याचा रस्सा करणार आहे. तर याला आधी हळद, मसाला आणि मीठ लावून घेणार आहे. हा आहे आमचा मालवणी मसाला घरचा, घरी केलेला. आता मीठ ॲड करते मम्मी. आता याला मिक्स करून बस फोडणी देऊन घ्यायची. मम्मी ते मिक्स करते चिकन सर्व. तर गाईज इथे चिकन सुक्याला फोडणी देते. मग तापले आता यामध्ये मी आता कढीपत्ता टाकते, गरम मसाल्याचं पान, कांदा चांगला परतून घ्यायचं. थोडी हळद ॲड केली मम्मीने. कांदा लवकर भाजतो जरा. यामध्ये आता चिकन ॲड करायचं. चिकन चांगलं परतून घेतलं आहे. यावर आता झाकण ठेवून त्यावर पाणी ठेवून द्यायचं आणि वाफेवर शिजून घ्यायचं. आता यामध्ये पाणी ॲड नाही करायचं आहे, चिकनला पाणी सुटतं त्यामध्ये ते शिजून जाईल. इथे मी झाकण ठेवते, थोडं पाणी ॲड करते. दहा ते पंधरा पंधरा मिनटं याला शिजू द्यायचं चांगलं. तर गाईज इथे आपलं सुकं चिकन शिजले चांगलं. यामध्ये आपण जे वाटण केलं आहे ते ॲड करते. हे बघा आपलं सुकं चिकन, यामध्ये वाटण ॲड केलं आहे. आता तर पाच मिनटं याला शिजू द्यायचं झाकण ठेवून. इथे मी चिकन रस्स्याला फोडणी देते. थोडंसं ऑइल घेते, यामध्ये कढीपत्ता ॲड करते.
गरम मसाल्याचं पान, कांदा परतून घ्यायचं चांगलं, थोडी हळद. त्यामध्ये आता मी हाडं ॲड करते, चांगलं मिक्स करून घेते. सुद्धा आपल्याला वाफेवर शिजून घ्यायचं आहे. इथे झाकण ठेवलं आहे, थोडंसं पाणी ॲड करते. याला पण दहा ते पंधरा मिनटं शिजू द्यायचं चांगलं. इथे आपला रस्सा आहे, जे आपण वाफेवर ठेवलेलं पाणी तेच आतमध्ये ॲड करायचं, गरम पाणी.
पाणी ठेवलं गरम. काढ.
हाडं इथे चांगली शिजली पाहिजे, हाडं पण शिजली आहेत. आपला रस्सा यामध्ये वाटण ॲड करते मम्मी. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पातळ रस्सा करू शकता.
जास्त. बस.
आणि गाईज यामध्ये आपण मगाशीच चिकनला मीठ लावून ठेवलं होतं, सो रिटर्न ॲड नाही करायचं मीठ यामध्ये. आता ह्याला बस पाच ते दहा मिनिटाने उकळी येऊ द्यायची चांगली, मग आपला रेडी आहे रस्सा.
नाही थोडं भात.
थांबता गाईज, इथे रश्श्याला उकळी आली आहे, मी कोथिंबीर ॲड करते वरतून.
शिजल्या तर बंद कर.
आपला रस्सा शिजला चांगला, बस रेडी आहे आपला रस्सा आता. गाईज इथे आहे वड्याचं पीठ आपलं, दोन तास झाले त्याला. आता त्याचे वडे थापून घेते. झिप बॅग घेतली आहे प्लॅस्टिकची, तुम्ही ऑइलची पिशवी असेल ती पण घेऊ शकता वडे थापायला. थोडंसं याला ऑइल लावायचं, मस्त गोळा घ्यायचा गोल गोल आणि याला थापायचं. हे साईड आहे त्याने थापायचं.
आपण
जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही करायचे, मीडियम करायचे.
आपलं.
मी आता असेच सर्व वडे थापून घेणार आहे. इथे तेल तापलंय, यामध्ये ते वडा सोडते.
तर गाईज, इथे आपलं जेवण रेडी आहे. हा आहे राईस, chicken sukka, chicken rassa, ही आहे सोलकढी, कोथिंबीर, आपले मालवणी वडे आणि सोबत आहे लिंबू. आपलं मस्त मालवणी झणझणीत चिकन रेडी आहे. खूप मस्त झालं आहे, खूप टेस्टी झालं आहे. गाईज, तुम्ही पण नक्की ट्राय करा.
तर गाईज, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.